जिल्हा गणित महामंडळ यांच्या अंतर्गत ग- गणित प्रावीण्य परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये घेण्यात आलेली होती. मागील महिन्यात रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि गणित विषय समिती यांच्या वतीनं ही घेतलेली जी परीक्षा होती, त्याचं नाव आहे श्रीनिवास रामानुजन गणित प्रावीण्य परीक्षा. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ अडतीस केंद्रांवर ही परीक्षा झालेली होती. पाचवीचे जवळजवळ पाच हजार सहाशे सव्वीस विद्यार्थी सहभागी झालेले होते आणि ही आठवीसाठी पण परीक्षा होती. चार हजार नऊशे बेचाळीस विद्यार्थी यात सहभागी झालेले होते. आता या परीक्षेविषयी थोडक्यात की ही परीक्षा जी आहे ती शंभर गुणांची होती, पण तुम तुमच्यासारखं गोळे रंगवायचे हे प्रकार नाही. मग काय करायचं, तर त्यामध्ये रीत करून गणित सोडवायचं. बघा मी काय सांगते, रीत करून. तुम्ही रीत करता पण ती कच्च्या स्वरूपात करता आणि डायरेक्ट उत्तर देता, पण असं नाही तर त्यांच्या पेपरवर ती रीत करायची होती, पद्धत दाखवायची होती की मी हे गणित कशा पद्धतीनं सोडवलेलं आहे. आणि हे सोडवताना एखादी पायरी जरी चुकली तर संपूर्ण गणित चूक दिलं जायचं. म्हणजे इतकी अवघड परीक्षा होती. आणि आपल्या शाळेचे हे विद्यार्थी जवळजवळ आठ विद्यार्थी या परीक्षेमध्ये सहभागी झालेले होते आणि या अवघड परीक्षेला सामोरे गेलेले होते आणि ते सगळेच जण या परीक्षेत अतिशय चांगल्या गुणांनी पास झालेले आहेत. बघा, अभिमानास्पद आहे आपल्यासाठी ही गोष्ट की ही परीक्षा आता त्याच्याही पुढे गेले, फक्त पास नाही झाले तर त्यामध्ये पुढच्या परीक्षेसाठी ते पात्र झाले, ज्यांना प्रावीण्य पात्र असा शब्द आहे. बघा त्यांना काय म्हटलं जातं, प्रावीण्य पात्र. आणि असे जे झालेले आहेत त्यामध्ये पहिला आहे आलोक सुतार, ज्याला सत्याऐंशी गुण मिळालेले आहेत. यानंतर आणखीन एक आपले चिरंजीव आहेत, त्यांचं नाव आहे उत्कर्ष कडतारे, बहात्तर गुण मिळवून प्रावीण्य पात्र झालेले आहेत.
आमच्या मुलींनी पण बाजी मारलेली आहे. राध्या पवार हिने सुद्धा ही प्रावीण्य पात्र झालेली मुलगी आहे, जिला या परीक्षेत बहात्तर गुण मिळालेले आहेत. त्याबद्दल घवघवीत असं यश मिळवून दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, आपले संचालक मंडळ, शाळा, पालक, विद्यार्थी या या सर्वांच्या तर्फे आणि तुमच्यातर्फे, सर्वांतर्फे या मुलांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता झालं पण पाहिजेत ना, ते पण अभिनंदनास पात्र आहेत. या मुलांना इयत्ता चौथीला होत्या कोण रे? लोखंडे टीचर आणि आणि कोण? चला, मी त्या दोघींनाही आमंत्रित करते. या यशाचे खरे मानकरी ते दोघे जण आहेत. यायचंय त्यांनी सुद्धा.
व्हिडिओ पण केलाय.
आता झालं त्या अश्विनी टीचर, ज्या वर्ग शिक्षिका आहेत. सहावीला किंवा या पाचवीच्या मुलांना गणित परीक्षेसाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या म्हणजे आपल्या अस्मिता टीचर. काय बोलायलाच नको.
खरोखर अस्मिता टीचरांचे हे प्रयत्न यशस्वी झाले आणि आपल्या या उत्तुंग यशाला एक नवं वळण मिळालेलं आहे. याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
लक्ष द्या मुलांना, आज इथं जी मुलं उभी आहेत तर ही इतकी म्हणजे कठीण जो विषय आहे, आपण म्हणतो गणित हा विषय खूप कठीण असतो, पण त्या कठीण काठिण्यावर सुद्धा मात करून ही आपले आठ वीर इथं यशस्वी झालेले आहेत. आणि त्यातले तिघे, हा ही कोण, आलोक, उत्कर्ष आणि राध्या ही मुलं पुढच्या टप्प्यात गेलेले आहेत. ही पण या सर्वांना आम्हाला खास पाठिंबा आहे तो म्हणजे आपल्या शाळेचे संस्थाचालक बापू महाराज आणि पंडित मॅडम यांच्या सुद्धासाठी जोरदार टाळ्या आपल्या व्हायला पाहिजे.